आलाय समोर दोन गटात दगड दगडफेक झाली काही जण जखमी पण नेमके ने काय दगडफेकीच काही कारण समोर आले बरोबर आहे शारदा राजाराम जयराम दिंडे नावाची एक महिला आहे माळेगाव शेंद्रा तालुका हद्दी मध्ये तर यांचे आणि सासूचे सासू राधाबाई तुकाराम दिंडे यांचे आपसात शेतीवरून वाद आहे आणि त्या वादाचं पर्यावसन काल त्यांच्या आपसात भांडण झाले होते त्यातला शारदा राजाराम दिंडे यांचा नवरा जो आहे तो सिव्हिल हॉस्पिटलला ऍडमिट आहे ट्रीटमेंट सुरू आहे आणि ही ट्रीटमेंट सुरू असताना यातील जे वडार समाजाचे बाकीचे यांचे पाहुणे रावळे सगळे जमा झाले त्यात परभणीचे पण पाच लोक होते आणि माळेगावचे काही तर यांनी आपसात धुंद करून इथं सार्वजनिक ठिकाणी आपसात धुंद करून सरकारी दवाखान्याच्या पुढच्या फिमायसिसमध्ये दगडफेक केलेली आहे त्याच्यातले जखमी जवळपास सहा जखमी सध्या सिव्हिल हॉस्पिटल येथे ट्रीटमेंट घेत आहेत आणि बाकीचे लोक सगळे पळून गेलेले आहेत सध्या आरोपी इथे उपलब्ध नाहीत आणि हे सहा लोक आहेत यांच्यावर पण आम्ही गुन्हे दाखल करणार आहे काही अँल आणि रिक्षा हा दगडफेकीत अँबुलन्स पण काच फुटला असं म्हणत त्या अँबुलन्स ड्रायव्हर बोलत होते ते पण याच्यात ऍड होईल प्रॉपर्टी डॅमेज ऍक्ट नुसार कारवाई होणार या दगड जखमी झाले त्यांची नाव काय एक सहा लोक जखमी आहेत जनेश सेवाळे प्रभू शिराळे प्रकाश शिराळे शारदा दिंडेची बाई ऑलरेडी आहे इथे म्हणजे जिच्यामुळे कारण झालेले अरुण अशोक शिराळे आणि माहिती घेणं चालूच आहे अजून बोरेसा